पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. परळी येथे मुख्य शाखा असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीचे अध्यक्ष चंदुलाल मोहन बियानी यांना सेलू पोलिसांनी ठेवीदार ग्राहकाची फसवणूक केल्याप्रकरणी बीड येथून मंगळवार 25 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजता ताब्यात घेऊन सेलू पोलीस ठाण्यात सायंकाळी 6 वाजता हजर केले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरात असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीच्या शाखेत बँकेचे ठेवीदार अभय सुभेदार यांनी 5 जानेवारी 2024 रोजी शाखेस भेट दिली आणि बचत खाते क्रमांक 64/5 या 1 सप्टेंबर 2023 रोजी ठेवलेल्या 4,50,000 रुपये 30 दिवसासाठी ठेवलेल्या रकमेची मागणी केली असता संबंधितांनी देण्यास नकार दिल्यानंतर अभय सुभेदार हे वकील लहरचंद खोना यांच्यामार्फत रीतसर कोर्टात गेल्यानंतर सेलू न्यायालयाने दिलेल्या आदेशावरून राजस्थानी मल्टीस्टेटच्या अध्यक्षासह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आदेशित केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी विविध कलमान्वये फसवणुकीचा गुन्हा 10 फेब्रुवारी 2025 रोजी दाखल केला आहे. या फसवणूक गुन्ह्यातील राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीचे अध्यक्ष यांना मंगळवार 25 फेब्रुवारी रोजी बीड येथील कारागृहातून पोलीस हवालदार के. आर. मुलगीर, पोलीस हवालदार मधुकर जाधव यांनी दुपारी 4:30 वाजता ताब्यात घेऊन सायंकाळी 6 वाजता सेलू पोलीस ठाण्यात हजर केले. या घटनेत इतर सहा आरोपी असून त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. ग्राहकाची फसवणूक करणाऱ्या राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीच्या अध्यक्षाला ताब्यात घेतल्यानंतर सेलू शहरात एकच खळबळ उडाली आहे.